नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ. प्रतिनिधी शिवाजी चव्हाण. किंग वासुदेव ग्रुप नांदेड महाराष्ट्रातील वासुदेव समाजाच्या दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तसेच सुशिक्षित बेरोजगार रोजगारांसाठी व्यवसाय मार्गदर्शन शिबिर, लोककलेचा वारसा या विषयावर मार्गदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन भीमरावजी घोगरे साहेब संस्थापक अध्यक्ष, शिवकुमार भांडे सोनपेठ, वीरभद्र घोंगरे नरसी, व्यंकटराव हांडे लातूर, नागेश घोंगरे परभणी, गोरख इसलकर औंढा, संभाजी घोडके बार्शी, नागेश घोगरे परभणी, सो सपना ढवळे पुणे आदी मान्यवरांनी आयोजित केला आहे. हा कार्यक्रम दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत चालणार आहे. या कार्यक्रमाचे ठिकाण दत्तात्रय मंदिर सभागृह शिव शिवनगर नांदेड येथे आयोजित केले असून जास्तीत जास्त वासुदेव समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. या कार्यक्रमासाठी श्री शिवाजीराव भिसे साहेब पोलीस निरीक्षक लातूर, प्रमोद महाजन डोईजड, बाबुरावजी पाचंगे, डॉक्टर संजय चव्हाण, सो साधनाताई रोडगे, शिवशंकर डोईजड, दिगंबर पेंढारकर, शिवाजीराव चव्हाण, प्राध्यापक बाबाराव डोईजड, बंटीदादा वाकोडे मुंबई आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.